नमस्कार, मी सोनल तांबे. Global Maharastra 24 न्यूज बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharastra 24 वृत्तवाहिनी, आपल्या हक्काचं विचार.
जय महाराष्ट्र. आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे आणि शिवसेनेची कम्युनिकेशन विंग आहे शिवसंचार सेना, त्यातर्फे सोनीला एक आव्हान केलं होतं की सोनीनी त्यांच्या मॅचेस दाखवा, त्याबद्दल काही आमचं म्हणणं नाही आहे, परंतु सोनीनी ज्या प्रकारे ॲग्रेसिव्ह आणि थिल्लरपणे जे काय ॲडव्हर्टिजमेंट वगैरे जे काही केलं होतं ते ॲडव्हर्टिजमेंट त्यांनी फक्त थांबवावं आणि जे काय देशाचे नागरिक आहेत आणि जे या इंडिया पाकिस्तान मॅचला विरोध करतायत त्यांच्या जखमेवरती मीठ चोळायचं त्यांनी अशा प्रकारे प्रयत्न करू नये. तर सोनीचे जे मॅनेजमेंटचे पदाधिकारी आज भेटले, त्यांनी आश्वासन दिलंय की उद्या जी कोणतीही मॅच होणार त्याच्यात ते कोणत्याही प्रकारचे अशा प्रकारचे ॲड करणार नाहीत. आणि ह्याच्या आधी देखील ज्या प्रकारे त्यांनी सोशल मीडियावर किंवा इतर माध्यमांवर ज्या प्रकारे ॲड केले होते ते सगळे ॲड उतरवण्यात आलेले आहेत. ते ॲड कोणत्याही प्रकारे आता सोशल मीडियावर राहणार नाही. आणि यापुढे देखील फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल किंवा TV channel असेल, कोणत्याही माध्यमात इंडिया पाकिस्तानच्या मॅच संदर्भात अशा प्रकारे थिल्लरपणे किंवा अश्लील प्रकारचे कुठल्याही फालतूपणाचे कोणतेही ॲड हे ह्यांच्याकडनं केले जाणार नाहीत. आणि त्यांच्या मार्केटिंग टीमकडनं ही चूक झाली अशा प्रकारे त्यांनी लेखी हे पत्र हे दिलेलं आहे आणि आश्वस्त केलेलं आहे की अशा प्रकारचे कोणतेही ॲड हे सोनी नेटवर्ककडनं करण्यात येणार नाही. आणि हे जे काही झालंय हे त्यांच्याकडनं चुकून झालेलं आहे, तर आपण आता हे मान्य करू की त्यांच्याकडनं चुकून झालेलं आहे आणि यापुढे ते करणार नाही. तर तुर्तास सोनीचं हे जे काही माफीनामा आहे आम्ही स्वीकारतोय आणि त्यांनी यापुढे असं करू नये असं त्यांच्या मॅनेजमेंटला आम्ही ठामपणे सांगितलं. जय हिंद, जय महाराष्ट्र.